नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही निघालोय बाप्पाच्या दर्शनासाठी. पुढे सांगतेच मी कुठे आलोय आम्ही बाप्पाच्या दर्श दर्शन घ्यायला. आणि सगळीकडे बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू होती. आणि ह्या मूर्त्या बघितल्या ना, प्रत्येक मूर्तीत असं वाटत होतं की एक वेगळाच जीव आणि प्राण आहे. आणि त्यांचं म्हणजे डोळे बघून इतकं छान वाटतं ना. फायनली आम्ही येऊन पोहोचले विशाल Ganpati अहिल्यानगर. आणि खूप गर्दी होती, आम्ही लाईनला थांबलो आणि छान दर्शन घेतलं. मंदिरात गेल्यानंतर इतकं प्रसन्न वाटत होतं ना. आणि ह्या बाप्पाची एक वेगळीच म्हणजे कहाणी आहे. तुम्हाला जर म्हणजे ऐकायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्कीच सांगेल हे काय आहे. आणि दर्शन करून मंदिराच्या बाहेर आलो आणि बाहेर पण एक असं पोस्टर लावलेलं आणि बाप्पाच्या छोट्या छोट्या सेम मूर्ती होत्या. आणि छान दर्शन घेतलं आम्ही दोघांनी आणि घरी जायला निघालो. थोडीशी शॉपिंग केली, येताना आरूसाठी मस्त हे शर्ट घेतलं, थोडेसे स्वीट्स घेतले आणि फायनली बाप्पासाठी मोदक तर घेणं आज गरजेचंच होतं म्हणून ते घेतलं. आणि येताना जेवण करायला थांबलो. आपले टाइमपास म्हणून मेनू कार्ड बघत होते, बट आम्ही म्हणजे दरवेळेस जी हॉटेलची फेमस त्यांची स्पेशल भाजी असते तीच घेतो, तसंच घेतलं. शेवटी डाळ तडका आणि राईस खाऊन घरी आलो. बाय. आणि आपली ट्रेन.